मित्रांनो, अपंगांना म्हणजेच दिव्यांगांना फिरते वाहन दुकान मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला कोणताही व्यवसाय करण्यासाठी मोफत गाडी मिळणार आहे आणि यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. यासाठी जो ऑनलाईन फॉर्म आहे तो कशा पद्धतीने भरायचा आहे या व्हिडिओमध्ये A to Z माहिती आपण पाहणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा हे आपण पुढे पाहणारच आहोत. तत्पूर्वी थोडक्यात माहिती इथे समजून घ्या. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींच्या निरंतर सेवेसाठी आता या वर्षीसुद्धा म्हणजेच सन 2024-25 करिता दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी करण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण स्नेह फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजेच इलेक्ट्रिक व्हेकल आपण म्हणतो, जे चार्जिंगवरचे EV असतात, mobile shop on e vehicle जे ई व्हेकल असतात, मोफत उपलब्ध करून देण्याच्या बाबतीच्या योजनेची अंमलबजावणी आता सुरू झालेली आहे. याचे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. तर पहा, ऑनलाईन अर्ज तुम्हाला या वेबसाईटवरती करायचा आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. 22/1/2025 पासून ते 6/2/2025 पर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. अधिक जर काही माहिती घ्यायची असेल तर या नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. हेल्पलाईनचा ईमेल ID सुद्धा आहे, यावरती ईमेल सुद्धा करू शकता. या योजनेच्या जे काही अटी आणि शर्ती आहेत ते थोडक्यात आपण इथे समजून घेऊयात, पटपट समजून घेऊयात आणि तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून सुद्धा घेऊ शकता. तर इथे पहा, अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यानंतर 40% कमीत कमी अपंगत्वाचं जे काही प्रमाणपत्र आहे ते असणं गरजेचं आहे. UDID जे काही कार्ड आहे म्हणजे UDIDचा जो नंबर आहे तो इथे बंधनकारक आहे. अर्जदाराचं जे काही वय आहे ते कमीत कमी 18 जास्तीत जास्त 55 वयोगटापर्यंत असेल तर अर्ज करू शकतो. तसेच मतिमंद जे असतील अर्जदारांच्या बाबतीत, मतिमंद अर्जदार जे असतील त्यांच्या बाबतीत कायदेशीर पालकांनी जे आहे ते अर्ज करण्यास सक्षम असणार आहेत, म्हणजे पालक ते त्यामध्ये सहभागी राहणार आहेत. त्यानंतर दिव्यांग अर्जदारांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा अधिक नसावे, 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. लाभार्थ्याची निवड जास्त दिव्यांग असलेल्या प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. ज्यांची टक्केवारी ही जास्त आहे, ज्यांची 100% आहे, 90% आहे, त्यांना अगोदर प्राधान्य येणार आहे, म्हणजेच त्यांचं अगोदर निवड करण्यात येणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर अर्जाच्या वेळी अर्जदाराने सर्व अटी मान्य असल्याचे तसेच संबंधित वाहनाची योग्य ती काळजी घेण्याचे बंधनपत्रक सादर करणे आवश्यक राहणार आहे. जिल्हानिहाय लाभार्थ्यांची घोषणा दिव्यांगांच्या संकेतस्थळावरती प्रमाणित केली जाणार आहे. अर्जदार हा शासकीय, निमशासकीय मंडळे, महामंडळे यांचा कर्मचारी नसावा. लक्षात ठेवा, या योजनेसाठी अर्ज करणारा अर्जदार जर दिव्यांग व वित्त विकास महामंडळाचा कर्जदार असेल तर तो थकबाकीदार नसावा, ही गोष्ट एक लक्षात ठेवा. राज्यातील इतर कोणत्याही योजनेअंतर्गत मोफत ई व्हेकल प्राप्त झालेले जे काही दिव्यांग लाभार्थी जर असतील तर या योजनेअंतर्गत पात्र नाहीत, ते अपात्र ठरवण्यात येणार आहेत. अशा पद्धतीने आता ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ते पाहूया. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला खाली इथे पाहू शकता संपूर्ण माहिती जी आहे ते महत्त्वपूर्ण इथे नोटीस लागलेली आहे की तुम्ही ऑनलाईन अर्ज जे आहे ते 22 जानेवारीपासून ते 6 फेब्रुवारीपर्यंत करू शकता. जर ऑनलाईन अर्जाची मुदत वाढली तर इथेच तुम्हाला दाखवली जाईल. योजनेचा लक्षात ठेवा, ज्यांनी 2023-24मध्ये जे अर्ज केले होते ते अर्ज आत्ता त्यांचे पुढे ढकलण्यात आलेले आहेत, म्हणजे ते सुद्धा पात्र आहेत आणि त्यांची छाननी होईल आणि त्यानंतर त्यांची निवड केली जाईल. तुम्हाला पुन्हा अर्ज करायची गरज नाही. आता नवीन अर्ज करण्यासाठी ज्यांनी आतापर्यंत अर्ज केलेला नाही त्यांनी अर्ज करण्यासाठी ते पाहू शकता सेल्फ एम्प्लॉयमेंट, ई व्हेकल किंवा ई कार्ड, इथे रजिस्टर बटन आहे त्यावरती क्लिक करायचं. रजिस्टर बटनावरती क्लिक केल्यानंतर रजिस्टर फॉर्म तुमच्यासमोर येईल. इथे 7 स्टेप आहेत, एक एक स्टेप आपल्याला कंप्लीट करायची आहे. पहिली स्टेप पर्सनल इन्फॉर्मेशन, इथे आपण अपंगाचा मोबाईल नंबर टाकायचा आहे जो अपंग व्यक्ती आहे त्याचा. त्यानंतर आधार नंबर, जो अपंग व्यक्ती आहे ज्याचा आपण फॉर्म भरतो त्याचा आधार नंबर. त्यानंतर UDID number, UDID number कशावर असतो तर UDID number UDID कार्डवरती सुद्धा असतो आणि सर्टिफिकेट असतं आपलं अपंगाचं त्याच्यावरती सुद्धा असतो. जो MH नी सुरू होतो, MH नी जो सुरू होतो तो आपला UDID number असतो किंवा सर्टिफिकेट नंबर असतो, तो टाकायचा. त्यानंतर ईमेल ID टाकायचा आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचा. इथं मी माहिती सगळी टाकून घेतली आहे. आता जर नेक्स्ट बटनावरती क्लिक केलं तरी पाहू शकता स्टेप सेकंड आलेली आहे. जर तुम्ही अगोदर फॉर्म भरला असेल तर तो फॉर्म पुढे जाणार नाही. आता जर तुम्ही नवीन असाल तर स्टेप 2 मध्ये आलेले आहोत पर्सनल डिटेल्स, ज्यामध्ये बेनिफिशियरी फर्स्ट नेम पहिलं नाव टाकायचं, त्यानंतर मिडल नेम म्हणजे मधलं नाव, त्यानंतर लास्ट नेम आडनाव, अशा पद्धतीने ही माहिती टाकायची. बेनिफिशियरी म्हणजे कोण, अपंग व्यक्तीची माहिती टाकायची आहे. त्यानंतर खाली इथे आपल्याला बेनिफिशियरी मदर्स नेम म्हणजे आईचं नाव टाकायचं आहे पूर्ण, first name, middle name, last name. त्यानंतर select beneficiary birth date, birth date day month year त्यानुसार टाकायचं. एज ऑटोमॅटिकली येईल. जेंडर मेल फिमेल ट्रान्सजेंडर other जे काही असेल ते जेंडर सिलेक्ट करायचं. नंतर ब्लड ग्रुप इथे टाकायचं आहे म्हणजे सिलेक्ट करायचं आहे. आता ब्लड ग्रुप कुठे भेटेल तर अपंगाचं जे काही सर्टिफिकेट असेल त्यामध्ये फॉर्म भरला असेल तर अपंगाच्या सर्टिफिकेटवरती फॉर्मवरती असतं. त्यानंतर कास्ट कॅटेगरी, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता, जनरल, SC, ST, OBC, VJNT, NTB, NTC, NTD, कोणती कॅटेगरी आहे ती कॅटेगरी तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट इथं अपलोड करणं गरजेचं आहे. जर तुम्ही जनरलमध्ये येत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायची गरज नाही. त्यानंतर व्हेकल टाईप विचारला जाईल. आता तुम्हाला कोणती गाडी पाहिजे, ई कार्टवाली गाडी पाहिजे का ई व्हेकल पाहिजे. जसं की ई कार्ट पाहू शकता, माल वाहतुकीसाठी ई कार्ट पाहिजे का फळे आणि भाजीपाला विक्रीसाठी ई कार्ट पाहिजे का आईस्क्रीमसाठी ई कार्ड पाहिजे, का प्रवाशांसाठी तुम्हाला ई रिक्षा पाहिजे, किंवा अन्य काही पाहिजे असेल तर अन्य, अशा पद्धतीचे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत. तर तुम्हाला जे काही हवं आहे, म्हणजे अपंग व्यक्ती जो आहे त्याला जे काही हवं आहे त्यांना ते विचारून तुम्ही इथे सिलेक्ट करा. त्यानंतर मॅरिड स्टेटस, अपंग व्यक्ती मॅरिड आहे का अनमॅरिड आहे का विधवा आहे का डिवोर्स झाला आहे, अशा प्रकारचे ऑप्शन आहेत. यापैकी तुम्ही एक ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर स्पॉज नेम, म्हणजेच मॅरिड असेल तर त्या व्यक्तीचं, लग्न झालेल्या व्यक्तीचं म्हणजे बायकोचं किंवा नवऱ्याचं नाव या स्पॉज नेममध्ये येणार आहे आणि अनमॅरिड असेल तर हा ऑप्शन निघून जाईल, तर ते नाव टाकू शकता. त्यानंतर बेनिफिशरी गार्डियन नेम, आता गार्डियन नेममध्ये ऑप्शन जसं आहे की गार्डियन, गार्डियन म्हणजे पालक. आता पालकांचं इथे नाव टाकायचं आहे, पूर्ण नाव पालक, ज्या अपंग व्यक्तीचे पालक आहेत ते. त्यानंतर पालकांचा मोबाईल नंबर जो असेल घरातला तो. त्यानंतर बेनिफिशरी रिलेशन विथ गार्डियन, जे पालक आहेत त्यांच्यासोबत आपलं काय रिलेशन आहे, म्हणजे पालक आणि अपंग व्यक्ती त्याचं काय रिलेशन आहे ते तुम्ही इथे टाकू शकता, नसेल तर अदरसुद्धा देऊ शकता. त्यानंतर बेनिफिशरी एज्युकेशनल डिटेल्स, आता जो काही अपंग व्यक्ती आहे त्याचं शिक्षण काय झालंय, प्रायमरी झालंय, सेकंडरी झालंय, हायर सेकंडरी झालंय, डिप्लोमा झालाय, ग्रॅज्युएशन झालंय, पोस्ट ग्रॅज्युएशन अंडर, जर शिकलंच नसेल तर अनएज्युकेटेड हा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. यापैकी एक ऑप्शन सिलेक्ट करून नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. सगळी माहिती भरून नेक्स्ट केलं की स्टेप नंबर 3 येते, ॲड्रेस डिटेल्स आहे. ॲड्रेस डिटेल्समध्ये करस्पॉन्ड ॲड्रेस, जिथे आत्ता अपंग व्यक्ती राहतोय तो पूर्ण ॲड्रेस इथे टाका या बॉक्समध्ये. त्यानंतर पिनकोड जो काही असेल तो इथे टाका. Are you a resident of Maharashtra, तर आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर येस ऑप्शनवरती क्लिक करा. आणि डोमासाईल सर्टिफिकेट मॅन्डेटरी आहे, त्या व्यक्तीचं डोमासाईल सर्टिफिकेट काढलं नसेल तर काढून घ्या आणि त्यानंतर अपलोड करा, नाहीतर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड केलं की स्टेट ही जे महाराष्ट्र लिहिले आहे त्या महाराष्ट्रावरती सिलेक्ट करा. त्यानंतर आपली डिव्हिजन विचारली जाईल, लक्षात ठेवा, महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे, इथे कंपल्सरी महाराष्ट्र सिलेक्ट करा. त्यानंतर डिव्हिजन, आता तुम्ही कोणत्या डिव्हिजनमध्ये आहेत, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, पुणे, जे काही डिव्हिजन आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा जिल्हा कोणता आहे तो जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे तो तालुका, ब्लॉक म्हणजे तालुका, तो सिलेक्ट करा. त्यानंतर तुमच्या गावाचं नाव इथे टाईप करा. त्यानंतर हा जो ॲड्रेस तुम्ही वरती टाकलेला आहे तो परमनंट आहे का, तर इथे तुम्ही येस ऑप्शनवरती क्लिक करू शकता जर परमनंट असेल तर, नसेल तर तुम्ही खाली परमनंट ॲड्रेससुद्धा टाकू शकता. इथे परमनंट आहे तर मी इथे येस करतो. त्यानंतर ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्हाला एक कोणतंही द्यावं लागेल, जसं की Aadhaar card, driving licence, electricity bill, passport, property tax, voter ID, तर यापैकी एक कोणतंही द्या. मी आधार कार्ड सिलेक्ट करतो आणि अपंग व्यक्तीचं आधार कार्ड मी इथे अपलोड करतो. अशा पद्धतीने हे अपलोड करायचं. त्यानंतर खाली नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढची स्टेप येते 4 नंबरची स्टेप, डिझॅबिलिटी डिटेल्स. आता डिझॅबिलिटी सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करावं लागेल. जे काही अपंगाचं सर्टिफिकेट आहे स्वावलंबाचं, तर ते इथे सर्टिफिकेट आपण इथे अपलोड केलेलं आहे. त्यानंतर do you have a UDID number, तर आपला जो काही UDID number आहे तो परमनंट UDID आहे का टेम्पररी UDI आहे, ते सर्टिफिकेटवरती लिहिलेलं असतं, परमनंट आहे का टेम्पररी. तर परमनंट असेल तर किती पर्सेंटेज अपंग आहे त्या सर्टिफिकेटवर असतं, किती पर्सेंटेज आहे, आणि त्याच सर्टिफिकेटवरती याची जी काही कॅटेगरी आहे, टाईप असतो डिझॅबिलिटीचा टाईप, तो तुम्हाला दाखवला जातो, तो सुद्धा तुम्ही इथे चेक करू शकता. त्यानंतर do you have disability by birth, लहानपणापासूनच जर अपंगत्व असेल तर येस करू शकता आणि लहानपणापासून अपंगत्व नसेल तर नो करू शकता. टेम्पररी असेल तर सेम ऑप्शन, तशाच टेम्पररी UID आणि बाकीचा सुद्धा सेम. परमनंट असेल तर सर्टिफिकेटवरती बघा पर्सेंटेज किती आहे आणि टाईप ऑफ डिसेबिलिटी, जे अपंगाचं सर्टिफिकेट आहे ते हातात घ्या आणि त्याच्यावर टाईप दिलेला असतो तो इथे शोधून टाका. त्यानंतर डिसेबिलिटी बाय बर्थ म्हणजे जन्मापासून जर असेल अपंग तर येस ऑप्शनवरती क्लिक करा, जन्मापासून नसेल तर नो ऑप्शनवरती क्लिक करून कधी अपंग आहे त्याची तारीख तुम्हाला इथे कधीपासून अपंग ती टाकू शकता. त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मी इथे सगळी माहिती टाकून नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर पुढची स्टेप येते step number 5, employment details. Employment status, जसं की कुठे तुम्ही काम करताय तर एम्प्लॉय आणि काम करत नसेल तर अनएम्प्लॉय. त्यानंतर are you government employ, government employ इथे असेल तर येस, नसेल तर नो, असेल तर इथे अप्लाय करू शकत नाही तर नो करायचं आहे. त्यानंतर बिलो पॉवर्टी लाईन इन्फॉर्मेशन म्हणजेच तुम्ही APLमध्ये येता का BPLमध्ये येता का अंत्योदयमध्ये येता, तुमचं जे काही रेशन कार्ड आहे त्याच्यानुसार तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. BPL म्हणजे पिवळं, केशरी, अंत्योदय केशरी अशा पद्धतीने तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर ॲन्युअल इन्कम, महिन्याला जो काही इन्कम असेल त्या बेनिफिशियरीचा म्हणजेच जो अपंग व्यक्ती आहे त्याचा बिलो 10,000, 10,000पेक्षा जास्त ते 1 लाख अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. त्यानंतर पुढे नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर स्टेप नंबर 6 येते, identity and bank details. जसं की आयडेंटिटी तुम्ही यापैकी एक सिलेक्ट करा, मी आधार कार्ड सिलेक्ट करतो. आयडेंटिटी प्रूफमध्ये चूज फाईलवरती क्लिक करून आधार कार्ड इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर खाली ID number येईल. ID number म्हणजे आपला आधार कार्ड नंबर इथे ऑटोमॅटिकली आलेला आहे, हा बरोबर आहे का एकदा चेक करा. त्यानंतर खाली आपल्याला बँकेचे डिटेल्स टाकायचे आहे, जसं की आपलं बेनिफिशियरी जो असेल त्याचं अकाउंटचे डिटेल्स टाकायचे आहेत. जो अपंग व्यक्ती आहे त्या अकाउंट होल्डरचं नाव म्हणजे इथे पूर्ण नाव येणार आहे. त्यानंतर खाली अकाउंट नंबर विचारला जाईल, अकाउंट नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. बँकेचं नाव, कोणती बँक आहे त्या बँकेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर IFSC code विचारला जाईल, बँकेचा IFSC code इथे टाकायचा आहे या बॉक्समध्ये खाली. त्यानंतर ब्रँच नेम, ब्रँच कोणत्या गावामध्ये आहे त्या ब्रँचचं नाव इथे टाकायचं आहे आणि ब्रँचचा कोड टाकायचा आहे. आता ब्रँच कोड काय असतो, तर ब्रँच कोड म्हणजे IFSC कोडचे शेवटचे 5 डिजिट असतात. IFSC कोडचे शेवटचे 5 डिजिट या ब्रँच कोडमध्ये टाकायचे आहेत. ही बेसिक माहिती टाकायची आहे. त्यानंतर फर्स्ट पेज पासबुक अपलोड करायचं आहे. पासबुकचं जे काही असेल ते फर्स्ट पेज या चूज फाईलवरती क्लिक करून JPG, JPEG, PNG या तिन्हीपैकी एक फॉर्मॅटमध्ये तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. बेसिक माहिती आहे, अकाउंट नंबर वगैरे, नाव वगैरे. त्यानंतर खाली यायचं आहे, what business would you like to do, म्हणजे आता आपण जे काही काम करणार आहे ते कसं खाद्य पदार्थ विक्री करणार आहे का स्वतंत्र व्यवसाय तुम्हाला करायचा आहे का किरकोळ व्यापार तुम्हाला करायचा आहे का अदर काही अन्य व्यवसाय करायचा आहे का ट्रान्सपोर्टचा बिझनेस वगैरे करायचा आहे, तर जे काही करणार असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. ऑप्शन तुम्हाला इथे देण्यात आलेले आहेत.
तर ते अपंग व्यक्तीला तुम्ही विचारा आणि काय व्यवसाय करायचा आहे तर ते इथे ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर रिसेंट पासपोर्ट साईज फोटो जो आहे तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे, तो JPG, JPEG, PNGमध्ये अपलोड करू शकता. फोटो इथे अपलोड केल्यानंतर अपलोड सिग्नेचर विचारताय, सिग्नेचर घ्या, सिग्नेचर नसेल तर अंगठा घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे अपलोड करू शकता. त्यानंतर खाली राईट साईडला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आता आपल्या इथे येते आहे शेवटची स्टेप, ज्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन या खाली यायचं आहे आणि ह्या ॲक्सेप्ट करायच्या टर्म्स अँड कंडिशन आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर इथे येईल आणि सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. जो मोबाईल नंबर तुम्ही टाकला होता त्यावरती एक OTP येईल आणि तो OTP तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट OTPवरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट करून घेऊयात. व्हॅलिडेट केल्यानंतर तुमचा OTP validate होईल आणि हा जो फॉर्म आहे आता आपल्याला सबमिट करायचा आहे. तर इथे OTP validate केला आणि सबमिट बटनावरती आता आपण क्लिक करतोय. सबमिट करण्यापूर्वी मागे जाऊन सगळी माहिती चेक करून घ्या आणि त्यानंतर सबमिट करा. तर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सगळं व्यवस्थित केलेलं आहे. सबमिट केलं की तुमचा जो फॉर्म आहे तो इथे कंप्लीट झालेला आहे. ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन सक्सेसफुली, एक ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे, तो सेव्ह करून ठेवा. मोबाईल नंबर आहे. अशा पद्धतीने ही पावती येईल. याची पावती तुम्ही काढून अपंगांना व्यक्तींना देऊ शकता आणि स्वतः तुम्ही फॉर्म भरत असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. हा ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला महत्त्वाचा आहे. तुमच्या ईमेल IDवरती एक मेलसुद्धा आला असेल आणि SMS सुद्धा तुमच्या मोबाईलवरती आला असेल. हा ॲप्लिकेशन ID तुम्ही महत्त्वपूर्ण तुमचं स्टेटस पाहण्यासाठी चेक करू शकता. आता स्टेटस कसं पाहायचं, या होम पेजवरती आल्यानंतर जिथे रजिस्टर होतं त्याच्याच खाली ट्रॅक ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं, ॲप्लिकेशन नंबर टाकायचा, मोबाईल नंबर टाकायचा, सेंड OTPवरती क्लिक करून ॲप्लिकेशनचं स्टेटस पाहू शकता. ॲप्लिकेशनचं स्टेटस तर कशा पद्धतीने असतं, ॲप्लिकेशन स्टेटस जर पेंडिंग असेल तर ॲप्लिकेशन व्हेरिफिकेशन त्याचं चालू आहे, जर रिजेक्ट दाखवत असेल तर ॲप्लिकेशन रिजेक्ट झालेलं आहे, अप्रूव्ह दाखवत असेल तर ॲप्लिकेशन मंजूर झालेलं आहे, वेटिंग दाखवत असेल तर ॲप्लिकेशन अप्रूव्ह झालं आहे पण काही कारणास्तव वेटिंग आहे, आणि नेक्स्ट स्लॉट दाखवत असेल तर we will consider your application for next year, नवीन वर्षासाठी आपण घेणार आहे. अशा पद्धतीने स्टेटस पाहू शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.